मित्रांनो, जय श्रीराम. तर याच्यामध्ये एक मुद्दा आपला राहून गेला महत्वाचा, ज्याच्यावर आपण तालुक्यात विशेष लक्ष द्यायला पाहिजे होतं. तो मुद्दा असा आहे, काल आपण बघितलं आपल्या एक भगिनीला मुळा एज्युकेशन येथील एक शिक्षक किती नीच पातळीनं बोलला, किंवा ज्या शिक्षकाला, तो शिक्षकही आहे आणि पत्रकारही आहे गडाख्यांचा, तर त्या मुळा एज्युकेशन सोसायटीचे शिक्षक, असे बरेचसे शिक्षक आहेत जे नालायक आहेत. या शिक्षकाची मुलगी छोट्या वयाची याच्यापेक्षा मोठी आहे, त्याच्या मुलीपेक्षा कमी वयाच्या मुलीला हा शिक्षक अश्लील मेसेज पाठवतोय. त्या मुलीला काय काय बोलतात, संभाजीनगरला उद्या काही काम नसेल तर आपण तिकडे जाऊ. त्या बिचाऱ्या मुलीचे वडील घरी नाहीये, याचा गैरफायदा घेत हा शिक्षक, ती एक बिचारी ताई नाहीये, ती एक मुलगी नाहीये, तर अशा आतापर्यंत एक एक शिक्षकांच्या हा जो गर्जे नामक शिक्षक आहे याच्या आतापर्यंत 35 ते 40 असे मॅटर झालेले आहेत. जे शिक्षक आहेत किंवा हा शिक्षक आहे, हा अशा 30 ते 40 मुलींना याच्या आधी यांनी मॅटर केलेले आहेत, ज्यांचे मॅटर झालेले आहेत. परंतु त्यासाठी गडाखाकडून फोन घ्या जातात, संबंधित मुलीच्या घरी या शिक्षण संस्थेच्या मालकाकडून फोन जातात, तिला धमकावलं जातं, तू शांत बस. म्हणजे आपल्या मुलींची इज्जत लुटवण्यासाठी ते काही शिक्षक लोक लुटलेले बसवलेले आहेत का, हा विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे जी मुलगी पीडित आहे तिच्याच घरी दबाव टाकला जातो, तू केस करू नको, तू अमकं कर, तू तमकं कर, आमची शिक्षण संस्था अडचणीत येईल. अरे तुमची शिक्षण संस्था अडचणीत येऊ नये म्हणून आम्ही आमच्या मुलींची इज्जत विकायची का? लाज वाटवायला पाहिजे तुम्हाला, त्या गडाखांना सुद्धा लाज वाटायला पाहिजे. तुमच्या पुरीसोबत जर असं तिसऱ्यांनी जर म्हटलं तुमच्या मुलीला चाल संभाजीनगरला, आज तुला काही काम नाही का, तुम्हाला काही वाटणार नाही का तुमच्या बहिणीबद्दल बोलल्यानंतर? लोकांच्या मुलींना विकत घेण्याचा प्रयत्न करता तुम्ही, अरे लाजा वाटून द्या तुम्हाला. असे नीच आणि नालायक शिक्षक तुमच्याकडे ठेवले. तो राजळे नावाचा एक शिक्षक आहे, त्याचे असेच मॅटर आहे. आणि तो राजळे त्या मुलीच्या घरच्यांना सांगतो तुम्ही आता मिटून घ्या. अरे तुझी बहिणीला जर लोक जर म्हणले असं चाल तुला आज काही काम नाही का, तू शांत बसशील का रे? या असे मॅटर बंद करा, किंवा याच्यावर त्या शिक्षकांना त्या शाळेमध्ये येऊन चोप दिल्या जाईल पुढच्या वेळेस, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यात नेता आला तर नेता सुद्धा फटकून काढू, तो गडाख असू नाही तर कुणी असू. लोकांच्या मुलीवर जर तुम्ही हात टाकत असाल इज्जतीवर, आणि लोकांच्या मुली जर तुमच्यासाठी जर वापरायच्या असेल, तुम्हाला असं वाटत असेल, तर ते कदापि सहन होणार नाही. तो एक शिक्षक आहे, तो वाजवलाय, पण पुढच्या वेळेला जर याच्यात नेता आला तर नेता सुद्धा वाजून काढू, एवढं लक्षात ठेवा. आणि लोकांच्या मुलींचा इज्जत घेण्याचा प्रयत्न करू नका.
ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे. किंवा पुढच्या वेळेला आमच्याच पद्धतीनेच आम्ही उत्तर देऊ, नेत्यालाही देऊ आणि नेत्याच्या या चेल्याला, या नालायक शिक्षकांनाही देऊ. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला एखाद्या मुलीची इज्जतीवर हात जाईल असं कधीही करू नका. ही मुळा एज्युकेशन सोसायटीमध्ये असे वारंवार मॅटर होतात आणि तो काल पाक आपण बघायला भेटलो. इथले 50% शिक्षक हे नालायक आहेत. हे जे मुलींना त्रास देणं, यांना मेसेज करणं, याच्या आपल्यापर्यंत खूप तक्रारी आल्यात. याच्यानंतर जर ती तक्रार आली तर ती सहन होणार नाही, हे लक्षात असू द्या. आणि ज्या ताईंनी हे धाडस दाखवलं त्या ताईला शतशत नमन. आणि इथून पुढे सर्व ताईंना मी विनंती करतो, जर तुमच्यावर कोणताही शिक्षक असो किंवा कोणीही असो, जर तुम्हाला अतिरेक करत असेल, त्रास देत असेल किंवा एखादा फसवत असेल, तर तुम्ही माझ्या नंबरवर मला संपर्क करू शकता. तुमच्या घरी जर तुम्हाला वाटत असेल घरचे कॉलेज बंद करतील, तुमच्या घरापर्यंत सुद्धा कळणार नाही, पण तो नीच नराधम असेल ना, त्याला घरात जाऊन आपण वाजवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. त्यामुळे कोणत्याही आपल्या ताईनी या असल्या नालायक लोकांना पाठीशी घालू नये. आणि जी काही घटना असेल, कुणी शिक्षक असेल किंवा एखादा मनुष्य असेल किंवा कुणी असेल, जर तो जो तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही आमच्याशी 100% संपर्क साधा. तुमच्या घरच्यापर्यंतही ही गोष्ट जाणार नाही. आपण परस्पर त्या व्यक्तीचं काय करायचं ते ठरवून घेऊ. आणि त्या या ज्या ताईंनी याचं हा मॅटर त्या गरजेचा उघड केला, त्याचप्रमाणे प्रत्येक ताईंनी सक्षम राहावे, आपली स्वतःची इज्जत वाचावे व हा मॅटर जरी तुम्ही उलट घरी सांगायला पाहिजे, अशा घडलेल्या घटना घरचेही तुमच्यावर काही करणार नाही. आणि घरच्याला जर पॉलिटिकल प्रेशर येत असेल तर तुम्ही मला एक मेसेज टाका, त्या सरचं नाव टाका, पुढचं काय करायचं ते मी बघून घेईन, किंवा त्या संबंधित व्यक्तीचं नाव टाका. चला, एवढं थांबून मी एवढं बोलून थांबतो. आणि यानंतर कोणत्याही मुलीला बहिणीला त्रास होणार नाही अशी अपेक्षा करतो. आणि म्हातारे शिक्षक लोकांनी सुद्धा चावटपणा करू नये अशी त्यांना विनंती करतो. जय श्रीराम.